लोकसभा निवडणुकांचा निकाल चार जूनला जाहीर होणार आहे, पण निकालाआधीच कार्यकर्त्यांमधला राजकीय संघर्ष हा शिगेला पोचलाय. त्यात मतदारसंघ baramatiचा असल्यामुळे निवडून कोण येणार याची उत्सुकता फक्त महाराष्ट्राला नाही तर संपूर्ण देशाला आहे. या टोकाच्या राजकीय संघर्षातून निकाल जाहीर होण्यापूर्वी कार्यकर्ते आपलाच उमेदवार निवडून येणार याबाबत ठाम आहेत. baramati Lok Sabha मतदारसंघात इंदापूर येथे यावरून रंगलेलं पोस्टर वॉर हे चांगलेच चर्चेत आले. झालंय काय तर इंदापुरात निकालापूर्वीच सुप्रिया सुळे यांच्या विजयाचे बॅनर झळकले होते. इंदापूर हा खरं तर हर्षवर्धन पाटील आणि दत्तामामा भरणे या पारंपरिक विरोधकांचा बालेकिल्ला, पण यंदा निवडणुकांच्या निमित्ताने कट्टर विरोधकही सख्खे मित्र बनलेत आणि दोघंही विरोधक यंदा मित्र झालेत. पण असं असतानाही सुप्रिया सुळे यांचे बॅनर इंदापुरातून झळकल्यामुळे इंदापुरात निकालापूर्वी शरद पवार गट आणि अजित पवार गटात बॅनर वॉर रंगल्याचं बघायला मिळतंय. सुप्रिया सुळे यांचं बॅनर झळकताच आता लगेचच दुसऱ्याच दिवशी इंदापुरातून सुनेत्रा पवार यांच्या विजयाचे बॅनर झळकू लागलेत. baramati लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुनेत्रा पवार प्रचंड बहुमताने विजयी झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन असा या बॅनरवर उल्लेख आहे. इंदापूरमधील राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष वसीम बागवान यांनी हा बॅनर लावलाय. त्यामुळे या बॅनरबाजीतून एकच गोष्ट समोर येते, ती म्हणजे baramatiच्या निकालाची लागलेली उत्सुकता. या निकालाबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि यूट्यूबचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.